पर्यटन सुलभतेसाठी रायगड प्राधिकरणाच्या माध्यमातून तयार करण्यात आलेला खर्डी नेवाळी रस्ता अवघ्या वर्षभरातच वाहून गेल्याने बंद ठेवण्याची वेळ आली आहे. तीव्र उतार, अरुंद वळणं व डोंगरकड्यांचा विचार न करता नियोजन केल्यामुळे हा मार्ग धोकादायक ठरला असून बसेस व मालवाहतूक वाहनांसाठीही अडचणीचा झाला आहे. स्थानिकांनी दिलेल्या सूचना दुर्लक्षित करून अभियंत्यांनी ठेकेदाराच्या हितासाठी मनमानी पद्धतीने रस्ता बांधल्याचा आरोप होत आहे. परिणामी शासनाचे कोट्यवधी रुपये वाया गेले असून दुरुस्तीचे काम सध्या सुरू आहे. गटार व मोऱ्यांची कामे देखील निकृष्ट दर्जाची झाल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. आम्ही दुसरा पर्याय दिला होता, पण अधिकाऱ्यांनी ऐकलेच नाही, असा आरोप स्थानिक यशवंत आखाडे यांनी केला. लोकप्रतिनिधी व अधिकाऱ्यांचे मौन संशयास्पद असून पर्यटनाच्या नावाखाली व्यवहार झाला का, असा प्रश्न उपस्थित होत आहे.
हा नवीन बनवला आहे तो अ, खडकी नगर भवन तो रोपवेपर्यंत अख्खा टोटल खर्डी फाट्यापासून तर तो रस्ता आहे ना पूर्ण धोकादायक आहे. तिथं एकूण ती बाईक नेणं पण एकदम रिस्की आहे ते. आणि त्याच्यामध्ये मोठ्या त्या गाड्या एवढ्या जात आहेत, एकूणदा ब्रेक लावला ना तो किमान किमान तो शंभर फुटावरती थांबायला जाते त्याची गाडी ती. तर त्याच्यामध्ये तो पूर्ण तीन दोन तीन टप्पा आहे, त्याच्यामध्ये मोठी गाडी पण येऊ शकत नाही, किमान खाली पण जाऊ शकत नाही. तर ते रिस्की पॉईंट आहे तो. तो पहिला जे वरून होता तो जर मार्गदर्शन चांगलं जर केलं तर ते आनंदाची गोष्ट होईल. त्यामध्ये सर्वांना सहकार्य होईल आणि पर्यटक पण या ठिकाणी रायगडला येणारे पण इकडून वाढतील ती. ह्याच्यासाठी आम्हाला सर्वांनी एकूणदा सरकारने सर्वांनी सहकार्य करून त्यामध्ये आम्हाला मान्यदान द्यावं त्या गोष्टीवरती. पण तो रिस्की पॉईंट आहे. तुमचा जुना ड्रायव्हर असो, नवीन असो, धोकादायक आहे. पण एकूणदा कोणता कधी अपघात कुणाचा होईल ते कधी सांगू शकत नाही. आणि अजून त्याच्यावरती पाऊस पण पडला नाही, पण यावर्षी जर पाऊस पडला तर बाईकवाल्यांचं तर एकदमच रिस्की होणार आहे त्याच्यावरती. बाईकवाला पण मोठी गाडी तर जाऊ शकत नाहीच ती, पण बाईकवाला पण तिथून किती काय होईल त्याचं कुणाचं सांगू शकत नाही त्या गोष्टीवरती.
नेवाळी आपल्या <clears throat> खालून खालून जे घाट आहे आपल्या इथून ते चार वळणं जे आहेत ते एकदम डेंजर आहेत. म्हणजे गाडी चालताना असं वाटतं की गाडी रिटर्न माग पा पाठीमागे जाते काय असं असं होतं. हे चालकाला असं वाटतं काय म्हणजे गाडी सोडून देऊन देऊ शकतो. आणि का त्याच्यावर गव्हर्नमेंटने त्याच्यावर काहीतरी दखल घेऊन ते तो रस्ता आहे तो बंद तरी करावा नाही ते व्यवस्थित करून जरा जरा वळणं तरी व्यवस्थित करून ते व्यवस्थित घेतलं तर ते योग्य ठरेल.
पत्ता बरोबर.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.